नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि आमच्या इथं काल आलेले आहेत आंटी आणि अंकल आईच्या आणि आप्पा आजीच्या भेटीला. तर आता ते काल आले, पण कालपासून मी काही शूट नाही केलं. तर म्हटलं चला आज तरी शूट करते. आणि आज आमची निहू आहे ना खूप त्रास देत आहे यांना. तर मी तुम्हाला तिला दाखवलं असतं, पण ती आहे ना तशीच फिरत आहे चड्डीवर, म्हणून मग मी आहे ना तुम्हाला तिला दाखवणार नाही आहे. तर आज आमच्या निहूने काय केलं माहिती आहे का, की बा जेव्हा मी देवपूजा केली आणि बाहेर गेली म्हणजे बाहेरची पूजा करायला, तर मी घरात आल्यानंतर ती गेली आणि तिने काय केलं, महादेवाची जे पिंड ठेवलेली आहे ना कॅरीमध्ये, म्हणजे आम्ही तिथं ते महादेवाच्या पिंडीची पूजा करत असते मी, तर तिथं गेली आणि तिथं अगरबत्ती चालू होती, गेली आणि अगरबत्ती पकडली. जशी अगरबत्ती पकडली तिला चांगलाच चटका लागला बोटाला. आणि एवढी शहाणी आहे ती की अगरबत्ती सोडत पण नव्हती, अगरबत्ती धरून ठेवली आणि रडणं जोरजोरानं सुरू करून दिलं. तर आता तिचं चांगलं तिथं बोट आहे ना हे भाजलेलं आहे, वरचे जे साल आहे ना बोटाची हे निघालेली आहे. तर म्हणून मग ती आता सकाळपासून खूप चिडचिड करत आहे. तर आता तिच्या पप्पाच्या मागं मागं फिरत आहे. तिचे पप्पा तिची काळजी घेत आहेत, कारण की मी किचनमध्ये बिझी आहे म्हणून. तर आई, आंटी आणि अंकल तर आहेतच म्हणा, पप्पा बाहेर गेले दूध आणायला. तर हे तिघंजण गप्पा करत आहेत. तर म्हटलं चला आता चहा तर झालेला आहे सकाळीच, तर आता नाश्ता बनवते. तर नाश्त्यामध्ये आज मी बनवलेली आहे मटकी. तर मटकी आता बस याच्यामध्ये पाणी टाकायचं राहिलं मटकीमध्ये, आणि त्यानंतर मग सर्वांना नाश्ता देणार. वरण भाताचा कुकर झालेला आहे. आज मी लवकर लवकर कामं करत आहे, कारण की तसे तर रोजच लवकर कामं करते. तर कसं आहे, आता आंटी खूप दिवसानंतर आमच्याकडे आल्या, तर कसं त्यांच्यासोबत बोलायला पण वेळ मिळत नाही आहे. तर म्हणून मी विचार केला की बा लवकर लवकर सर्व कामं करून घेते, त्यानंतर मग आम्ही शांततेने बसून गप्पा करू. कारण की काल मी मार्केटमध्ये गेली होती, तिने आमची जे हॉलमध्ये जी वॉच होती ना हे चेंज करायला सांगितली. तर काल मी मार्केटमध्ये गेली आणि तिथली वॉच आणली. तर कशी आणली हे तुम्हाला मी नंतर दाखवणार. तर चला आता वरण कुकर झालेला आहे, इथे लावून दिला मी, आणि भात पण रेडी आहे. फक्त आता भाजी आणि पोळ्या राहिल्या तर ते नंतर बनवणार. अगोदर यांना नाश्त्याला देऊन देते मोठ, आणि त्यानंतर मग थोडा वेळ बसू, त्यानंतर मग स्वयंपाक बनवणार. तर चला ते सर्वजण बसलेले आहेत. तर मग संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे. इथे निहू आता आंटीसोबत जे जे करत आहे.
जे जे करा, जे जे करा.
चल जे जे कर,
हे बघ, हे बघ.
ते आंटी आजी कशी करते जे जे कर ना.
कर ना, कर. जे जे. जे जे.
बापरे.
लंबा जे जे चालू आहे. हा, जे जे.
फिर गोल गोल फिर, उलट फिरत आहे, उलट फिरत आहे.
उलट फिरत आहे तू.
आजी कशी फिरते तशी फिर. जा जा.
चलिए जे जे.
हा जे जे करायला जाते.
असं असं जे जे असं असं असं.
असं करा, असं असं करा, असं असं करा.
नाही हो, कर जे जे कर, जे जे आजी कशी करते तसं जे जे कर ना.
कर ना.
नाही झाला का जे जे?
झाला.
झाला. फूल फूल कुठे?
आता कोणतं फुल दिसलं बाबा तुला?
<laughs> काय माहित कोणतं दिसलं.
कोणतं फुल दिसलं तुला? फुल
फूल.
फुल फुल.
हो
जे जे केलं ना तू आता. चला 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 आता, चला आता घरात चला.
चला आतमध्ये चला आता. आईचं काय चालू आहे? कोणते बटन दाबून राहिले लाईटचे?
चला चला चला.
हा काय दा
माझ्या बाब्याला
काय?
चल ना तिकडे जाऊन आपण.
चला. हा डॅडी म्हटलं ना तिने, डॅडी. हा वर गेले पप्पा.
ते बघ बघायला गेली त्याला. बघ.
अच्छा तिकडे गेले ते. चला आता. हा तर इथे आमची दुसरी वॉच होती, तर आंटीने ती वॉच आम्हाला चेंज करायला. आणि ती वॉच आमची डिजिटल वॉच होती. तर ती कसं त्या वॉचमुळे माहिती आहे का काय होत होतं, आमच्या घरामध्ये आहे ना पूर्ण निगेटिव्हिटी फैलत होती. तर म्हणून मग आंटीने सांगितलं ही वॉच बा तुमच्या घरासाठी चांगली नाही आहे, ती वॉच फक्त ऑफिससाठीच चांगली असते. तर म्हणून मग आंटीने सांगितलं बा ती इथली वॉच काढा आणि ती वॉच जी आहे ना ते आता कसं यांचं जे ऑफिस आहे ना तिथे लावली तरी चालते. तर म्हणून मग आता इथली वॉच काढून घेतली आणि ती जी डिजिटल वॉच आहे ना ती आता आम्ही लावणार आहोत यांच्या ऑफिसमध्ये. तर आपल्या घरामध्ये ना अशा छोट्या छोट्या गोष्टीवर आपलं लक्ष जात नाही, कारण की कसं आहे जे आपल्या घरासाठी चांगलं नसतं आपण ते आणतो कशासाठी, फक्त की बा आपल्या घरामध्ये ही वस्तू असली पाहिजे आणि ही आपल्या घराला कसं आहे आपल्या घरात छान दिसते म्हणून मग आपण ती वस्तू उचलून आणतो, पण ते आपल्या घरासाठी चांगली आहे की नाही आहे हे कळणं खूप गरजेचं आहे. तर आंटी जेव्हा पण येतात ना तर काही ना काही आम्हाला उपाय सांगतच असतात आणि ते उपाय आमच्यासाठी खूप फायदेशीर ठरत आहेत. कारण की याच्या पण अगोदर मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं की बा आंटी आम्हाला जे जे सांगतात ना आम्ही ते ते उपाय करत असतो आणि ते आमच्यासाठी खूप चांगले ठरतात. तर आता संध्याकाळचे 7:15 झालेले आहे. कालपासून आम्ही ना खूप बिचकत आहोत, कारण की आम्हाला ती डिजिटल वॉचची सवय पडली होती, तर म्हणून. पण आता कसं आहे 2-3 दिवस तर आम्हाला लागणारच आहे वॉचची सवय पडायला. तर चला मग आता 7:15 झालेले आहेत आणि आजचा सकाळपासून मी तर काही शूट नाही केलं, कारण की निहू खूप चिडचिड करत होती आणि कामं पण होते, त्याच्यामुळे मी आहे ना नाश्ता झाल्यानंतर लगेच स्वयंपाक केला. नंतर मग आम्ही भरपूर गप्पा केल्या, कारण की मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की बा आंटी आली त्यापासून आमच्या गप्पा झाल्याच नाहीत, तर आम्ही काही गप्पाही नव्हत्या केल्या. म्हणून मग आम्ही आहे ना स्वयंपाक झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर मस्त गप्पा केल्या, झोपलो, संध्याकाळची झाडझूड केली, दिवाबत्ती करून घेतली. आणि आज आम्ही बनवणार आहोत नेहमीप्रमाणे आमची मिसळपाव, कारण की पप्पांना आठवण आली मिसळपावची, तर म्हणून आज मिसळपाव बनवणार आहोत. आता हे मार्केटमध्ये जातील, मिसळ त्याच्यानंतर पाव फरसाण वगैरे घेऊन येतील आणि तिथपर्यंत मग मी रस्सा बनवून ठेवणार. तर चला आता सर्वजण हॉलमध्ये म्हणून अंगणामध्ये बसलेले आहेत, आई आणि निहू आंटी. तर आता मी पण थोडा वेळ बसते, तर बसल्यापेक्षा कांदा आणि टमाटर घेऊन घेते, म्हणजे कसं कांदा पण चिरणं होते आणि कांदा टमाटर पण चिरणं होते. तर संध्याकाळी आता ओम भूर्भुवस्वाचे मंत्रजाप मी लावून देत असते, कारण की घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते त्याच्यामुळे. चला टमाटर आणि कांदा घेऊन घेते. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य. चला आता मग फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत रात्रीचे 8:30 आणि मधातच आमची इथली लाईट गेली होती, म्हणजे एरियामधली 7:30 वाजता गेली तर 8:15 वाजता आली. त्याच्यामुळे मिसळ बनवायला थोडासा वेळ लागला, कारण की मसाले भाजायचे राहिले होते, म्हणजे टमाटर कांदा खोबरं वगैरे भाजायचं राहिलं होतं, तर ते भाजून घेतलं आणि मग आता मिक्सरमधून बारीक काढून घेते, पण त्याच्याच लाईट गेली तर बरं झालं लवकर लाईट आली, म्हणजे 8:15 वाजता आली. आताच मी मिक्सरमधून सर्व मसाले बारीक करून घेतले आणि आता ते कढईमध्ये छानपैकी फ्राय करून घेत आहे. तर आता याला तेल सुटेपर्यंत याला मी अशीच फिरत राहते. याच्यामध्ये लाल तिखट आणि मग जे आपली हळद धनिया पावडर वगैरे आहे हे टाकायचं राहिलेलं आहे. तर आता हे मार्केटमध्ये गेलेले आहेत पावभाजी मोठ वगैरे आणायला, तर खूप वेळचे गेले होते, आले वाटते. तर मोठ आता गरम पाण्यामध्ये थोडीशी उकळून घेते. इथे मी तसं गरम पाणी ठेवलेलं आहे मिसळमध्ये टाकण्यासाठी. तर आता हे आल्यानंतर मग ते छान धुवून मग गरम पाण्यामध्ये टाकून देणार. आणि इकडे कांदे घेतलेले आहेत मी मिसळवर खाण्यासाठी. आणलं का सामान? चला यांनी सामान पण घेऊन आले. आता काय काय आणलं? सर्वच आणलं. काय काय पाहिजे होतं?
तू जेवढं सांगितलं तेवढं आणलं.
आणि माझं असं आहे की मी एक सोबत कोणतंच यांना काम सांगत नाही, फोन करू करू सांगते.
पाव आहे, फरसाण आहे, लिंबू आहे, सांबार आहे, त्यानंतर अमूल बटर आहे.
हा. अच्छा, बटर पण आणलं का?
हां.
अच्छा, हे फरसाण.
मटकी आहे.
मटकी आणली का? हा, मटकी सर्वात आवश्यक आहे. याला आता धुवून गरम पाण्यामध्ये थोडीशी हे करून घेते. आणि असं फर्स्ट टाइम झालेलं आहे म्हणजे माझ्या लग्नापासून की आम्हाला लिंबू विकत आणावे लागलेले आहेत, कारण की आमच्या झाडाचे सर्व लिंब हे फिनिश झाले आणि आता छोटे छोटे आहेत. त्याच्यामुळे मग यांना सांगितलं मी लिंबू आणायला मार्केटमधून, तर यांनी लिंबू आणलेला आहे. आणि पावचे पॅकेट, त्यानंतर बारीक शेवचं पॅकेट आणलं ना, ठीक आहे. चल मग अगोदर आता हे मोठ धुवून घेते आणि गरम पाण्यामध्ये उकळू घालते. तर आता सर्वात अगोदर मी यांना या थैलीमधून मोठ काढून घेते. त्यानंतर मग इकडे आता मसाला पण होतच आहे, तर त्याच्यामध्ये सर्व मसाला वगैरे टाकून देते. त्यानंतर मग जे मोठ आहे ते चांगले स्वच्छ धुवून त्याला गरम पाण्यामध्ये टाकून दिले, म्हणजे ते कसं त्याच्यामध्ये जे पण खराब वगैरे असेल ते वर येऊन जाणार. त्यानंतर जो आपला मसाला होता हा पण आता रेडी झालेला आहे. आणि दुसरीकडे मी गरम पाणी ठेवलं होतं, तर ते पण पाणी आता गरम होतच आहे. इकडे आता मसाल्यामध्ये मीठ वगैरे घालून दिले. इथे आता आपली मोठ झालेली आहे, तर मोठ गेलेली आता कढईमध्ये आणि त्याला थोडं वेळ आणखीन तेलामध्ये होऊ देते. आता कोथिंबीर पण कट करून घेते आणि साईडला मी गरम पाणी ठेवलं होतं, तर ते गरम पाणी आता कढईमध्ये टाकून देते. त्यानंतर याच्यामध्ये टाकून देते मी. तर चला तर मग आता आपला मिसळचा रस्सा हा तयार झालेला आहे. मस्तपैकी त्याला उकळी आलेली आहे. त्याच्यावरून मी आता कोथिंबीर टाकून दिली आणि आता त्याला एका गंजामध्ये मी काढून घेणार. तर चला आता इथे सर्व तयार आहे. पाव वगैरे सर्व मी एका ताटामध्ये काढून घेते. कांदा कट करून घेतला, लिंबू कट करून घेतलं आणि आज मला खूप छान वाटत आहे, कारण की खूप दिवसानंतर माझ्या इथं कोणीतरी आलं. म्हणजे कसं आहे, निहूच्या बड्डेच्या वेळेस सर्वजण आले होते, तर निहूच्या बड्डेपासून आहे ना माझ्या इथं कोणीच नाही आलं आणि खूप दिवसानंतर अंकल आंटी आले तर मला खूप छान वाटत आहे, कारण की अंकल आंटी यांना हे फक्त दिवाळी किंवा मग महालक्ष्मीच्या वेळेसच येतात आणि तेव्हा पण यांना खूप सारे कामं असतात, तर बसणं पण होत नाही आणि बरोबर त्यांच्यासोबत बोलणं पण होत नाही. पण आता ते मधात आले ना तर खूप छान वाटत आहे, कारण की कसं आहे, कामं पण होत आहे आणि त्यांच्यासोबत गप्पा पण होत आहेत. आणि हे कसं दिवाळीच्या वेळेस आले ना तर काही बनवणं पण होत नाही, कारण की फराळाचं इतकं सारं असते की दुसरं डिश बनवणं म्हटलं तर अंकल आंटी तर अजिबात नाहीच म्हणतात की बा राहू दे, जे आहे आम्हाला तेच दे. पण आता मधात आले ना तर विचार केला की चला बा यांना माझ्या हातची मी मिसळपाव खाऊ घालते. तर चला आता इथे मग सर्व रेडी आहे. तर या सर्वजण मिसळपाव खायला अगोदर आता अंकल आंटी आणि आईला खायला देते आणि बघू आता माझ्या हातची मिसळ त्यांना कशी वाटते. 1 2 3 स्टार्ट.
मस्त आहे.
कसं झालं?
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर भारी.
तिखट वगैरे काही? हा बेटा मग.
तुला 100 100 पैकी.
हा बेटा, हा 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 घे मम्मम घे. आमच्या नेमकं पाणीच पाहिजे.
छान झालं.
जेवण केव्हा करशील? हा? अंकल घे.
तिकडे पेटी पाव वापरतात, हे वडापावचे पाव नाही वापरत.
हा, ते असे असे मोठेवाले.
नाही, आपले साधेवाले.
हा ना, साधे.
चौकोनी. Bye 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 bye. गोल गोल राणी, गोल गोल राणी.
नाचुडू.
अगं बाई, अगं बाई.
आज हळू.
गोल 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 राणी करून राहिली. गोल गोल राणी. हम्म. हम्म, हम्म, हम्म. चला चला चला.
तू कर, तू कर.
कर तू.
फ्रॉक कर, फ्रॉक, फ्रॉक. असा फ्रॉक करा, करा.
ते मनात असलं करते.
हा, मनात असलं तर सगळ्या गोष्टी, नाही तर गेलं सगळं उडत. बाळा, बाळा झोपलाय, झोपलाय बाळा. कसं झोपला?
गाई केली बाई.
गाई असा असा झोपला.
असा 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 झोपला बाळ.
गोल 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 कसं फिरला बाळा?
आपलं बोलणं सगळं समजते.
गोल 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 गोल.
गाई केली बाळानं. कर गाई.
बाळा गाई करते.
गाई करते बाळा गाई.
चला चला. हम्म हम्म. हे बघ, असं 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 असं. बाळा झोपला बघ, बाळा झोपला, झोपला बाळा.
तू झोप.
तू झोपा, झोपा झोपा झोपा. बाळा झोपला.
पाय कसं आहे पडला बाळ.
पल्ला. करणं काहीतरी करणं. हा.
बाळ कसं पडते? पडते कसं बाळ? पडलं बाळ.
हा हा. अगं बाई, अगं बाई.
असं असं पडते.
ओ ओ, असं असं पडला बाळ, पडला.
हा, असं पडते बाळ. पडला बाळ.
उठा उठा
बाळ गाई गाई करते. गाई गाई कर.
उठा उठा पटकन उठा उठा उठा.
हा, अशी गाई गाई करते बाळ. कशी गाई गाई करते बाळ? हा, हॅलो करते.
गाई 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 गाई.
गाई गाई.
हो हो.
हॅलो करते बाळ. हॅलो हॅलो कसं करते बाळ? हॅलो पप्पा कसं करते?
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा.
मम्मा कुठे आहे? बाळाची मम्मा झोपली.
मम्मा कुठे गेली? बाळ गाई गाई कसं करते? गाई गाई असं असं गाई गाई करते.
ओ गाई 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 गाई.
हो बाई, गाई गाई. हा,
गोल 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 राणी, गोल गोल राणी.
गाई गाई करते बाळ.
चला गोल गोल राणी करा, गोल गोल राणी,
गोल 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 असं.
गोल गोल राणी, गोल गोल राणी.
हा, असं. हा हा, गोल गोल राणी.
अगं बाई, अगं बाई, गोल गोल राणी.
बाळ गाई गाई करते.
पडली पडली राणी खाली आता पडली.
हा, अशी गाई गाई करते बाळ.
हो.
बाळ गाई गाई करते. न्यूज बाळ गाई गाई करते.
हम्म.
गाई कर बाळाला.
हा मम्मा, मम्मा पण झोपली बाळाची, बाळाची मम्मा पण झोपली.
हा हा. बाळ डान्स करते.
बा dance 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 करा.
न्यू बाळ डान्स. हा, mamma येते ना. हा. बाळ डान्स कसं करते?
तुम्ही करा मम्मा, तुम्हाला मम्मा म्हणून राहिली.
अच्छा मम्मा असं असं असं, हं. असं कर, असं कर, असं कर, असं कर.
आता मग फ्रेंड्स, आता सर्वांनी पावभाजी खाऊन झालेली आहे आणि न्यू आंटीला खूप त्रास देत आहे, तुम्ही बघू शकता. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.